छत्रपती शिवाजी पब्लिक स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. दिनांक 23 डिसेंबर रोजी सायंकाळी धुळे शहरालगत असलेल्या हरणमाळ येथील छत्रपती शिवाजी पब्लिक स्कूल येथे वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे घेण्यात आला. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचे कार्य संस्थेमार्फत केले जात असते. तर संस्थेचे चेअरमन सुभाष देवरे यांच्या माध्यमातून मुलांना या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट प्रकारचे शिक्षण दिले जात असून शिक्षणाबरोबरच मुलांना सांस्कृतिक कार्यक्रमातून, विविध स्पर्धेतून प्रोत्साहन मिळावे या उदार हेतूने स्नेहसंमेलन कार्यक्रम घेण्यात आला. यात विद्यार्थ्यांनी आपले कलागुण, नृत्य या ठिकाणी सादर केले. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री गणरायांच्या गाण्याने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा प्रतिकात्मक वेशभूषा धारण करत विद्यार्थ्यांनी या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित देखावाही सादर केला. तसेच लहान चिमुकल्यांनी देखील विविध हिंदी, मराठी गाण्यांवर आपली कला सादर केली. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर D. D. Shinde, chairman Subhashdada Deore, vice chairman Praful Sisode, SSVPS engineering कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर हितेंद्र पाटील, प्रकल्प समन्वयक SB. Patil, प्राचार्य आशिष काटे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद व पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केलं इंजिनिअरिंग एज्युकेशनमध्ये. आणि शोकांतिका ही आहे की आपली जी शैक्षणिक पद्धती होती, जी गुरुकुलप्रमाणे चालत आलेली होती, ती इंग्रजांनी आत्मसात केली आणि आपली सिस्टीम डिस्ट्रॉय करण्यासाठी त्यांनी त्यांची पद्धत आपल्याकडे राबवली, जे फक्त बुकिश नॉलेज देतं. आता जी नवीन NEP येतं आहे, न्यू एज्युकेशन पॉलिसी, त्याच्यामध्ये प्रॅक्टिकल बेस लर्निंग हा कन्सेप्ट असेल. आपण जर फॉरेनमधील विद्यार्थी बघितलं तर तिथे प्रात्यक्षिकवरती जास्त भर दिला जातो. Practical based learning, PBL, problem based learning हे केलं जातं. आणि आपल्या भारतात काय आहे की बुकिश नॉलेज, थेरॉटिकल नॉलेजवरती जास्त भर दिला जातो, ज्याच्यात विद्यार्थी पाठांतर करतात आणि परीक्षेपुरतं ते रिप्रेझेंट केलं की त्यांना मार्क्स मिळतात. पण ते कशासाठी आहे, का पाठ करायचं, हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. त्याच्यामुळं कन्सेप्ट बिल्ड झाला पाहिजे. कन्सेप्टसाठी प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. जशी शैक्षणिक पद्धत पाश्चात्य देशांनी आपली वापरली, आपण त्यांच्या पद्धती वापरतो ज्या हानिकारक आहे.
आता रिसेंटली 21 डिसेंबरला मेडिटेशन डे साजरा करण्यात आला. तसंच नॅशनल लेवलला योगा डे साजरा करतात. म्हणजे जे भारताचं कल्चर आहे योगा, मेडिटेशन, हे आता जागतिक लेवलला साजरं केलं जातं. आणि आपण काय साजरा करतो? Tie day, sari day, chocolate day, Valentine day. म्हणजे आपण कोणत्या दिशेला चाललो आहे आणि देश कोणत्या दिशेला चालला हे कळणं गरजेचं आहे.